नमस्कार, मी राजश्री पुजारी, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फोर टक्स ब्लाऊजचे अस्तर कसे जोडायचे. तर हे बघा, हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. आता ह्याला मी अस्तर कसे जोडायचे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे सगळं असं पार्ट मी कटिंग करून ठेवलेले आहेत. तर आता आपण पहिल्यांदा बॅक साईड घेऊयात. बॅक साईडचं अस्तर कसं जोडायचं हे आता प्रथम आपण बघूयात. तर हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही वरचं कापड आणि ह्याला व्यवस्थित अस्तर असं सेट करून घ्या. व्यवस्थित हातानं प्लेन असं व्यवस्थित करून घ्या. त्याला पिन्स लावून घ्या सगळीकडून, कारण जर पिन्स लावले ना की मग ते सरकत नाही इकडं तिकडं आणि व्यवस्थित आपल्याला टिपा मारताना सोपं जातं. तर चला करूया सुरुवात. या अशा पद्धतीनं तुम्ही वरून अस्तर शोल्डरपासून चालू करा लावायला. परत मुंड्याच्या साईडला असं स्टिच करून घ्या. अस्तर जोडताना तुम्ही मोठी टीप ठेवली तरी चालेल, नंतर तुम्ही ती उचलू पण शकता. अशा पद्धतीनं शिस्तीत शिस्तीत तुम्ही अस्तर जोडून घ्या. हे अशा पद्धतीनं अस्तर जोडून तयार झालेलं आहे बॅक साईडचं. आपण हे असे एक्स्ट्राचा जो भाग राहिलेला आहे तो कटिंग करून घेऊयात. हे आपला पाठीमागच्या साईडचा भाग तयार झालेला आहे अस्तर जोडून. आता असा थोडा आपण ब्लाऊज बाजूला ठेवूयात. आता फ्रंट साईड घेऊयात. हे थोडंसं ब्लाऊज थोडासा कापड हलकं असल्यामुळे थोडी सुतं निघत आहेत, पण काही प्रॉब्लेम नाही. आता ही फोर टक्स ब्लाऊजची उजवी साईड आहे. ह्याला पण असं आपण पिन्स लावून घेऊयात, म्हणजे हे सरकणार नाही.
थोडंसं तुम्ही हातानं असं प्लेन करून घ्या व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने साईडनं तुम्ही एकसारखं अस्तर जोडून घ्या. ह्याचं पण असं हे अशा पद्धतीनं अस्तर जोडून झालेलं आहे. जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून टाकूया. नेहमी लक्षात ठेवा, अस्तर जोडताना जो वरचं कापड आहे तो तुम्ही एक्स्ट्रा ठेवा. अगदी तुम्ही कट्टानकट्टी नका ठेवू. अगदी तुम्ही त्याच्याबरोबर ठेवलं तर अस्तर जोडताना इकडं तिकडं सरकलं तर परत प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे मी नेहमी असं एक्स्ट्राचं कापड ठेवते आणि नंतर अस्तर स्टिच करून झाल्यानंतर हे एक्स्ट्राचं कापड मी कट करून टाकते. हे बघा, हे अशा पद्धतीनं अस्तर जोडून झालेलं आहे. आता आपण डाव्या भागाचं अस्तर कसं जोडायचं ते बघूया. ह्याला पण अशा पिन्स लावून घेऊयात. अस्तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही जोडू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. आता बाहीला अस्तर कसे लावायचे ते बघूयात. हे बघा, हे असं खालच्या साईडनं पहिल्यांदा तुम्ही टिप मारून घ्या व्यवस्थित. नंतर असं आतल्या साईडला हे अस्तर असं फोल्ड करून घ्या आणि वरून दाब टीप घ्या. असं एकसारखी अशी व्यवस्थित अशी टीप मारून घ्या. हे कडून असं कडेकडेनं असं व्यवस्थित जोडून घ्या. ही झाली आपली डावी साईडची बाही. आता उजवी साईडची बाही बघूया.
अशा पद्धतीनं तुम्ही अस्तर लावू शकता. अगदी सोप्या पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीनं अस्तर जॉईन झालेलं आहे. दोन बाह्यांचे अस्तर जोडून झालेली आहेत. आता योगपट्टी घेऊयात आपण, उजवी आणि डाव्या साईडची योगपट्टी. योगपट्टीला पण ही पट्टी अशी वरती ठेवा, खाली मेन कापड ठेवा आणि अशा पद्धतीने टीप मारून घ्या. त्यालाही एक्स्ट्राच असं कापड कट करा. नंतर ह्या साईडला दाब टीप मारून घ्या. ही झाली डाव्या साईडची योगपट्टी. आता उजव्या साईडची बघूयात. हे अशा पद्धतीनं ह्या दोन पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. आता आपण लूक पट्टी बघूयात. हे थोडंसं अस्तरला जॉईंट करावं लागेल. ही आपली लूक पट्टी तयार होती. ही आपली आता हुक पट्टी. हुक पट्टीला तुम्ही एक तिथं 1.25 इंचाची घ्या आणि एक साईडला असा बारीक फोल्ड करून घ्या. हुक पट्टी ही नेहमी छोटी असते, जास्त ब्रॉड घेऊ नका, दिसायला ते व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे 1 किंवा 1.25 इंचाची ठीक आहे. एक साईडला तुम्ही फोल्ड करून घ्या व्यवस्थित.
आता आपण बघूयात पाठीची पट्टी. कापड जर अस्तरचं कमी असेल तर तुम्ही जॉईंट करून घेऊ शकता. याही पाठीच्या पट्टीला तुम्ही एक साईड फोल्ड करून घ्या. थोडी तुम्ही ब्रॉड ठेवली तरी चालेल, पण मी नेहमी पाठीची पट्टी आहे ती 1 इंचाची ठेवते. हे बघा, ही झाली आपली पाठीची पट्टी. हे आपल्या अशा पद्धतीनं सगळे पार्ट जोडून झालेले आहेत व्यवस्थित. तुम्हीही अशा पद्धतीनं जोडू शकता. अगदी सोपी पद्धत आहे ही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.